बदलापूर येथील चार वर्षीय चिमुरडीवर अत्याचाराविरोधात काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं. माझी लाडकी चिमुरडी वाचवा आंदोलनात झळकले बॅनर. एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, पण चार वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्यांना फाशी का होत नाही? गोरंट्याल यांचा संताप. बदलापूर येथील दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली आहे. दरम्यान राज्यभरात या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. राज्यातील ठिकठिकाणी निदर्शनं होत आहे. आज जालन्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल आणि युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या उपस्थितीत निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात लहान लहान चिमुकल्या, शाळेतील मुलं आणि महिलांची याशिवाय आमदार गोरंट्याल समर्थकांची मोठी गर्दी बघायला मिळाली. या आंदोलनात माझी लाडकी चिमुरडी वाचवा, एका रात्रीत नोटबंदी केली जाऊ शकते, एका रात्रीत लॉकडाऊन होऊ शकतं, मात्र चार वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्यांना फाशी का होत नाही, हा संताप अक्षय गोरंट्याल यांनी व्यक्त केला. दरम्यान अशा प्रकारचे बॅनर सुद्धा या आंदोलनात झळकले. ग्लोबल मराठी न्यूजसाठी बासित बेग, जालना.
अक्षयभाई, मला काय सांगायला या बदलापूरच्या घटनेच्या संदर्भात आज निषेध आंदोलन करण्यात येते?
बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला हे बोलणार आहे की महाराष्ट्रात किंवा देशात, भारतात जेवढी आमची बहीण आहे, जेवढी आमची मुली आहे, बहिणी, यांची रक्षा करायचा हे आमचा धर्म आहे. कुठे ना कुठे हा धर्म सरकाराचा पण आहे आणि यांची जर सरकार जर रक्षा करू नाही शकत तर जे आरोपी आहे त्यांना फास्ट ट्रॅकवर लवकरच लवकर या सरकारने फाशी दिली पाहिजे. बघा, एक दिवसात तुम्ही गव्हर्नमेंट चेंज करू शकतात, एक दिवसात तुम्ही नोटबंदी करणार, मग तुम्ही एक दिवसात फास्ट ट्रॅक करून आरोपीला फाशी नाही देऊ शकता का? हे माझा सर्वात पहिला प्रश्न आहे ग सरकाराला. आणि हे जेवढे कुकर्मी लोक आहे यांचा निषेध तर आम्ही करणारच आहे एकदम मोठ्या प्रमाणाने, पण यांना फाशी कसं भेटली पाहिजे त्याच्यावर जास्त जोर देत आहे. आमची जी महिला आहे, आमची जी बहिणी आहे, यांच्या सुरक्षासाठी आम्ही तत्पर उभं राहणार. एक आणि एक भाऊ म्हणून भारतात जेवढी माझी बहीण आहे, जेवढी माझी आई आहे, जेवढी आमची लहान मुली आहे, त्यांच्या सुरक्षेसाठी आपण सगळ्यांनी एक प्रण घेतला पाहिजे. प्रण असा आहे की रक्ताचा नाता असू द्या की नसू द्या, आपल्याला जर कुठेही अशी हालचाल वाटली की कुठे काय हादसा होऊ शकतो तर आपल्या स्वतःची प्राणाची चिंता ना करता आपण आपली ते बहिणीला तिकडे जाऊन त्याचं रक्षण करावं. एक आम नागरिक म्हणून जर आपण सगळ्यांनी असा प्रण घेतलं आणि एकत्र होऊन आपण हे कुकर्मी लोकांना दाखवू शकतो की तुम्ही आज जे तुमच्या हातात जे घटना घडली आहे त्याची सजा तर तुम्हाला सरकार तर देणारच आहे. आम्ही सरकारावर पण टीका केली आहे कारण खूप स्लो प्रोसेस झाला आहे, पण जर एकत्र होऊन आपण सगळ्यांनी प्रण घेतला, आपली मुलींना आपली बहिणींना कसं वाचवायचं आहे, रक्ताचा नासा असू द्या नसू द्या, तर हे जे कुकर्मी आहे ते डोळं उघडून बघू पण नाही शकणार आपली बहिणींकडे आणि आपली मुलींकडे. त्यानंतर जे बदलापूरचा जे किस्सा झाला, जे हादसा झाला, अत्यंत वाईट वाटतं हे बोलायला आता तुम्हाला सगळ्यांना प्रेस मीडियाला. ती जी आमची लहान मुलगी होती तिची आई गर्भवती असताना पोलीस स्टेशनमध्ये तिला सात ते आठ तास त्यांनी बसून घेतलं, पण त्यांनी गुन्हा किंवा एफ आय आर दर्ज केला नाही. एका गर्भवती महिला जिच्यासोबत एवढा मोठा अत्याचार झालाय, जिच्या मुलीसोबत एवढा मोठा अत्याचार झालाय, त्यांचा केस पोलीस घेऊ नाही शकते का बदलापूर पोलीस स्टेशनची? एवढं वाईट परिस्थिती. आणि जर पोलीसवालेच असं वागायला लागले तर मग गृह खाता काय कामाचा?